वजन झटपट कमी करणारे दहा आयुर्वेदिक चहा पोटावरील चरबी मेणासारखी वितळेल. ब्लॅक टी यात उपस्थित पॉलीफेनॉल फॅट यात उपस्थित वेट लॉस कमी करण्यास मदत करतो. कसे बनवावे? पाण्याला उकळून यात चहापत्ती घाला. काही वेळ उकळल्यानंतर गाळून घ्या आणि सर्व करा. जिऱ्याचे चहा. जिऱ्यामध्ये कॅलरीची मात्रा कमी असते, जे वजन कमी करून वेट लॉसमध्ये मदतगार ठरते. कसे बनवावे? गरम पाण्यात जिरं घालून उकळावे. त्यात शहद किंवा लिंबाचा रस घालून सेवन करावे. तुळशीचा चहा. तुळशीमध्ये फायटोन्यूट्रिएंट्स असतात, जे फॅट सेल्सचा खात्मा करण्यास मदत करतात. कसे बनवावे? गरम पाण्यात चहापत्ती, दूध, आल्याचा तुकडा आणि तुळशीचं पान मिसळून उकळावे. याला गाळून या चहाचे सेवन करावे. काळ्या मिऱ्याचे चहा. यामध्ये उपस्थित पाईपेरिन फॅट बर्न करण्यास मदतगार ठरतात. कसे बनवावे? गरम पाण्यात काळी मिरी घालून उकळावे. त्यात शहद घालून सेवन करावे. जिंजर टी यात अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात, जे वजन कमी करण्यास फायदेशीर ठरत असतात. कसे बनवावे? आता उकळत्या पाण्यात आल्याचे तुकडे, तुळशीचे पान घालून पाच मिनिटांपर्यंत उकळावे. आता याला गाळून त्यात मध घालून प्यायला पाहिजे. पुदिन्याचा चहा. पुदिनामध्ये मेंथॉल असतात, जो फॅट सेल्स कमी करण्यास फायदेशीर ठरते. कसे बनवावे? गरम पाण्यात पुदिन्याचे पान घालून दहा मिनिटांपर्यंत उकळावे. आता याला गाळून याचे सेवन करावे. कलमी चहा. चहा उपस्थित पॉलीफेनॉल्स कॅलरी बर्न करून वजन कमी करते. कसे बनवावे? उकळत्या पाण्यात चहापत्ती, दालचिनी पूड आणि दूध टाकावे. याला पाच मिनिट उकळून गाळून याचे सेवन करावे. आठ. लेमन टी यामध्ये डी लेमोनेन असतात, जो बेली फॅटला कमी करण्यास फायदेशीर असते. कसे बनवावे? पाण्यात चहापत्ती, लिंबाचा रस आणि कलमी घालून उकळावे. आता चहाला गाळून सर्व करावे.
ग्रीन टी यात कॅटचिन असते, जो फॅट सेल्स कमी करून पोटाची चरबी कमी करतो. कसे बनवावे? एका कपात गरम पाण्यात ग्रीन टी बॅग्स घाला. याला दोन मिनिटांपर्यंत काढून तो चहा प्यायला पाहिजे. ओव्याचा चहा यामध्ये रायबोफ्लेविन असते, जो फॅट बर्न करण्यात इफेक्टिव्ह असते. कसे बनवावे? गरम पाण्यात ओवा, वेलची आणि आलं घालून पाच मिनिटांपर्यंत उकळावे. याला गाळून याचे सेवन करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.